कन्नड येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा, उदयला लावा फोन असं म्हणत पुन्हा एकदा गाजवली सभा. कन्नड येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला महिलांसह नागरिकांची मोठी गर्दी उसळली. सभेदरम्यान शिंदे यांनी हलक्या-फुलक्या अंदाजात उदयला लावा फोन असं म्हणत वातावरणात उत्साह निर्माण केला. याआधी संगमनेर येथे मंत्री उदय सामंत यांना फोन करण्यासंदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्याच पार्श्वभूमीवर शिंदे यांनी कन्नडमधील सभा पुन्हा एकदा रंगवलेली आहे. सभेत महिलांना दिल्या जाणाऱ्या योजनांबाबत बोलताना त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना मिळणारे पैसे बंद होणार नाही, कोणतीही योजना थांबवली जाणार नाही अशी हमी नागरिकांना दिली. कन्नडच्या विकासाविषयी बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की कन्नडला औद्योगिक क्षेत्राचा दर्जा मिळण्याची प्रक्रिया सुरू असून आचारसंहिता संपताच औद्योगिक क्षेत्रासंदर्भातील महत्त्वपूर्ण बैठक तत्काळ घेण्यात येईल. आगामी काळात कन्नडमध्ये मोठ्या प्रमाणावर औद्योगिक क्रांती घडेल असं आश्वासनही त्यांनी दिलंय.
नगर परिषदेची निवडणूक आहे, पण ही निवडणूक, ही प्रचार सभा नगर परिषदेची आहे का विधानसभेची आहे? एवढी मोठी गर्दी, एवढ्या मोठ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, गर्दी इकडे इकडे सगळीकडे चारीकडे सगळे लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे इथं उपस्थित आहेत. मी यांचं मनापासून स्वागत करतो आपलं सगळ्यांचं. भर उन्हामध्ये आपण ही सभा केली आहे. मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतोय, धन्यवाद देतोय. आजच्या कवडे हे आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत 12 प्रभागातले 18 आणि 1 19 उमेदवार आहेत. हे सर्व उमेदवार.
ZUNJAR JANTA NEWS, not just talk but talk of Patla.